माझं नाव कुसुमबाई सोमनाथ वळे.
हा, मग इथं कोण कोण राहते आणि किती वर्ष झालं राहते तुम्ही इथं मग?
दोन नातू, सुनबाई, मुलगी, मालक, मी सहा जण राहतोय.
आम्ही चार पिढ्या झाला राहतो.
4 पिढ्या झाल्या इथं राहता. अरे बाप. सरळच पुढे जायचं ना मावशी?
सह्याद्रीच्या दगडी कड्याखाली हिरवाईनं वेढलेल्या एका शांत कपारीत आहे कुसुम आजीचं घर. एक साधी पण जिवंत गुहा. गडदीच्या तोंडाशी दगडाच्या भिंती, गवताचं छप्पर आणि पावसापासून वाचण्यासाठी त्यावर टाकलेली प्लास्टिकची ताडपत्री. पण इथं आहे 3 पिढ्यांचं आयुष्य. कुसुम आजी, तिचा मुलगा व सून, नातवंड आणि गडदीतील गोठ्यात पाळलेली जनावरं.
मित्रांनो, आपण पाहू शकताय माझ्या पाठीमागे जी दिसतीये या गर्दीमध्ये हे ज्या काही आजी आहेत कुसुमबाई वळे ह्या आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब गेल्या अनेक पिढ्यांपासून या ठिकाणी राहत आहेत. खरं म्हणजे आमच्या आदिवासी भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ही जी निसर्ग संपदा आहे, निसर्ग आहे, या निसर्गाच्या सानिध्यात अगदी पूर्वीपासून यांचं जीवन व्यतीत होत असल्यामुळं या आजी त्यांच्या कुटुंबासह इथं राहतात. आजी, काय सांगाल, या कुटुंबामध्ये तुम्ही राहताय, इथं भीती वगैरे वाटते का काही?
नाही वाटत.
भीती नाही वाटत. मग इथं कोण कोण राहते आणि किती वर्ष झालं राहते तुम्ही इथं मग?
दोन नातू, सुनबाई, मुलगी, मालक, मी सहा जण राहतोय.
तुम्ही 6 जण इथं राहतात का? सगळेजण मिळून इथं राहताय. आणि मग ह्या गुहेमध्ये राहत असताना किंवा या गर्दीमध्ये राहत असताना इथं ज्या काही आपल्या ज्या बाकीच्या सोयी सुविधा आहेत, समजा काय आणायचं ठरलं तर ते कुठून आणायचं मग?
बनकर पाट्याला कामाला जायचा, तिथून 2 रुपये मिळून आणायचं, मग कोतुळा बाजारला जायचा.
हा, असे का? म्हणजे रोजंदारीला बाहेर जायचं, शहरात जायचं पूर्व पट्ट्याला, तिथून काही 2 रुपये भेटतील, त्याच्यातून आपला उदरनिर्वाह करायचा.
हा. हा. मग आता आपल्या काही साधनच नाही बागायताचा कायचा, तर मग 2 रुपये आपल्याला कोण देणार आहे?
हा बरोबर. हा बरोबर.
मित्रांनो, कुसुम आजीचा संसार याच गुहेत थाटलेला आहे. 3 पिढ्यांचा हा प्रवास फक्त दगडमाती आणि गवताच्या आधारावर नाही, तर प्रेम, एकत्र जगण्याची जिद्द आणि निसर्गाशी जोडलेल्या नाळीवर उभा आहे. इथं नांदतं ते जगण्याचं खरं सौंदर्य, जे शहरांच्या भिंतीत कधीही आपल्याला सापडत नाही.
आलेलो आहोत. खरं म्हणजे आदिवासी आणि जंगल, आदिवासी आणि जंगल आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर याच्याशी एकरूप होणारा आमचा आदिवासी म्हणजे हा आदिवासी आज आमच्या ज्या कुसुम आजी आहेत ह्या आजी आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब ही जी काही फोपसंडी गाव आहे या फोपसंडी गावात त्या गडदीमध्ये राहतात. खरं म्हणजे आदिवासींकडनं एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. मी आज या ठिकाणी या घरामध्ये आलो तर आजी जेवायला बसले होते आणि आल्या आल्या त्यांनी विचारलं, बाळा तू जेवण आलाय का नाही? आणि इथं त्यांनी आपला पाहुणचार म्हणा काय जे काही मिरची भाकर मीठ भाकरी असेल ते त्यांनी या ठिकाणी जेवायला दिलेलं आहे. म्हणजे आपण जर एका बाजूला पाहिलं तर उच्च शिक्षित लोक असतात, परंतु माणुसकी नावाचा प्रकार काही नसतो. आणि ह्या ठिकाणी या आमच्या आदिवासी लोकांकडून, आदिवासी बांधवांकडून अशा गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आजी, तुम्ही किती वर्ष झाले इथं आहात आणि कसं काय नेमकं इथं राहणं काय अवघड वगैरे वाटत नाही का?
नाही नाही, आम्ही 4 पिढ्या झालं राहतो.
4 पिढ्या झाल्या इथं राहता? अरे बापरे. आणि मग समजा इथं आहे आता ही जी गडद आहे इथं या गर्दीमध्ये काय आजूबाजूच्या याची भीती वगैरे नाही वाटत काय मग?
नाही नाही.
म्हणजे काय भीती काहीच वाटत नाही, सवय झाली म्हणजे इथली.
हा.
मग इथं कोण कोण असतं अजून राहायला?
2 नातू, एक मुलगा, सुनबाई, मालक, मी 6 जण राहतोय.
6 जण राहतात असं आहे का? मग गुरा वगैरे किती मग?
गुरं आहेत ना 10-15.
10-15 गुरं येतात. मग हे सगळं राहायचं इथंच.
हा.
आणि मग सगळं बाजार आठवडा वगैरे राहायचं म्हटलं मग कसं काय बा?
कोतोळा.
इथून कुठे जायचं डायरेक्ट?
बनकर फाट्याला कामाला जायचा, मग तिथून 2 रुपये आणलं का मग कोतुळा बाजारात जायचा.
अच्छा.
ते वावराकडे गेलतो का नाही त्यावेळेस ते आवताच्या मागे ना काहीतरी होतं, भरलं पायामध्ये, असं मांडी घातलं का दुखत आहे.
हा. हा. असं आहे काय?
म्हणलं उद्या दवाखान्यात गेलो का त्याला इंजेक्शन घे.
काचळ.
काचाळा काय?
हम्म.
ह्या चिखलामध्ये भरला असेल.
चिखलामध्ये.
हा, अगोदर होता ना.
हम्म. बरोबर. मग इथं शेती बीती कसं काय तुमची?
शेती असं कोरडवाहू करायचं.
आपल्या आहे तशीच.
तू भाताला खत मारायला जातो का बा?
नको.
त्या बाब्यांना खत मारला आता.
मारू दे. उद्या गेलो का औषध घेऊन आला.
हम्म. किती पडेल एवढं?
नाही, किडनी पडली थोडं असं बाहेरचं औषध टाकलं थोडस, म्हणलं खत मारायचंच नाही, सुपला टाकला का 2-3 दिवस ते मारून थोडंसं पाहू, 8 दिवस बाद पाहू, सुपला मारू आपल्या.
हम्म. हम्म.
साबळा म्हणतो मला रेची, म्हणला बाबा मी तुला म्हणला का जा म्हणून.
<laughs>
अरे बाबा, बाबा आपल्या मुलांना आपणच
तू इज भाकर ते मिरची आम्ही खाली बाबा.
खाऊ दे रे, खाऊ दे.
सांगायचं बाबा, आपल्याला एवढं कळत तसं.
नाही नाही, शिकायचं बाबा, बरं का बाबा. फक्त तू शिक्षण सोडू नको, तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल.
हा, त्याला काय सांगतो मी, तू काम, तुला काम सांगत नाही ना, तुला काम काय पण अभ्यास करणे, तू खेळ मजा कर, तुला काय लागेल ते हा तू असे पुस्तकं घेऊन येते बघा त्यांना.
हम्म. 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 देतो आम्ही.
मी एक बाजार कमी करेल, मी एखादा खाणार नाही, पण पुस्तकं मला तर इथं पाहायला सुद्धा भेटत नव्हती.
बरोबर. मग इथं दुसरं काय काय असतं शेती बीतीचं मग काय काय असतं?
शेती नाही, जनावर उदरनिर्वाह करायचा.
जनावर उद्या जनावरांचं करायचं.
जनावरांचा उदरनिर्वाह करायचा.
खाली ठेव.
जर असलं कोणी.
राहू दे ना, नको अगं नको, बस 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 बस. अरे अरे अरे, राहू दे राहू दे पोरा, राहू दे ना.
थांब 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 थांब.
बस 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 बस.
अरे मग काय कोरडा खातो का?
काय नाही बोलत त्याला, मला मिरची होती. बाळा ये बस इथं, बस इथं खाली.
साखर दे रे बा.
नको नको, साखर नको नको, मला नाही आवडत, नाही आवडत मला साखर. मग म्हणजे फक्त जनावरांचं काही होईल उत्पन्न त्या
तेवढं म्हणजे उदरनिर्वाह करायचा. मग जर वेळ भेटला मग मंजुरीसाठी जायचं बा बाहेर, नाही तर मग जनावरांच्या पाठीमागं आपली शेती काय असेल ते शेती अशी लांब लांब आहे का, अर्धा अर्धा एक एक तास जावं लागलं सर.
<laughs>
मित्रांनो, ही जी काही आपण गुहा पाहताय त्या गुहेतील अंधारामध्येही माणुसकीचा उजेड आहे. साधेपणातलं सौंदर्य, स्वावलंबनाची ताकद आणि निसर्गाशी जोडलेला एक अमीट नाळ हीच इथल्या असणाऱ्या आदिवासी ग्रामीण जीवनशैलीची खरी संपत्ती आहे. केवळ गुहाच नाही, तर इथे असणाऱ्या प्रत्येक दगडात आदिवासींच्या जीवन संघर्षाची आणि प्रेरणेची जिवंत कहाणी कोरली आहे. पिढ्यानपिढ्या या गुहेत राहणाऱ्या कुटुंबांनी पावसांच्या धारांचा मारा सहन केला, कडाक्याची थंडी अंगावर काढली आणि उन्हातान्हात हंडाभर पाण्यासाठी काही किलोमीटर पायपीट केली, पण जगण्याची जिद्द आणि आयुष्याचा संघर्ष कधी सोडला नाही. या आदिवासी बांधवांकडून आपल्याला जीवन जगण्याची प्रेरणा नक्कीच मिळते.
इथं गर्दीमध्ये राहायला आंघोळ नाही पडल्या बा.
आंघोळ म्हणजे जसं काय काय आता जन्म येतं जसं मरण येतं. माझे वडीलच ना पेक्षा लहान होते, जसं काय सुटके जन्मच वडिलांचा या ठिकाणी झालेला आहे बुवा.
असे आहे.
हा, तेव्हापासून राहते तिथं.
अरे बापरे.
मित्रांनो, हल्ली फोपसंडीतील ही आजीची गुहा एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ बनली आहे. त्या अपरिचित दगडी निवाऱ्याला नवा श्वास मिळाल्यासारखं वाटतं. दूर दूरहून येणारे पर्यटक इथल्या निसर्गाची, सह्याद्रीच्या कड्यांची आणि कुसुम आजीच्या साध्या पण समृद्ध जगण्याची कथा ऐकून भारावून जातात. त्यामुळे आजीचे जगणे केवळ तिच्या कुटुंबापुरते न राहता लोकांच्या हृदयात स्थान मिळवून बसलं आहे. या गडदीचा इतिहास, आदिवासी संस्कृती आणि निसर्गाशी असलेली माणसांची नाळ याबद्दल जागरूकता पसरवण्याचं जणू काही एक जिवंत शाळाच बनली आहे. इथं नांदतं ते जगण्याचं खरं सौंदर्य, जे शहरांच्या भिंतीत कधी सापडत नाही. ही केवळ गुहाच नाही, तर इथे असणाऱ्या प्रत्येक दगडात आदिवासींच्या जीवन संघर्षाची आणि प्रेरणेची जिवंत कहाणी कोरली आहे.